नमस्कार, मी Dr. Tanuja Naik, TATC Navi Sangavi. गेल्या दशकात थायरॉईडच्या रुग्णांमध्ये फार मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. जवळजवळ 6 कोटी भारतीयांना थायरॉईडचा त्रास आहे आणि या व्यतिरिक्त अनेक लोक अनभिज्ञ आहेत की ज्यांना थायरॉईडचा त्रास आहे, म्हणजे ज्यांनी कधी टेस्ट केला नाही आहे किंवा ज्यांचं आजपर्यंत कधी निदानच झालं नाही आहे, असे अनेक लोक असतील. थायरॉईड हा मेटाबॉलिक आजार असल्यामुळे ह्याच्याशी साधर्म्य असणाऱ्या अनेक गोष्टी ओघाने येतात. थायरॉईडच्या विकृतीचा परिणाम लिव्हर, पॅनक्रियाज, ओव्हरीज या सगळ्यांवर होतो. एंडोक्राईन सिस्टीम ही एकोप्याने काम करते, त्यामुळे इतरही अवयवांवर त्याचा दुष्परिणाम होतो. परिणामी diabetes, PCOS, infertility, rheumatoid arthritis अशा अनेक कंप्लेंट्स थायरॉईडच्या पेशंटमध्ये आपल्याला बघायला मिळतात. आता या ठिकाणी जेव्हा मी थायरॉईड हा शब्द वापरणार आहे तेव्हा मला तो हायपोथायरॉईड असा अभिप्रेत आहे. जनरली आपण बघितलं तर थायरॉईडचे हायपो आणि हायपर अशा दोन विकृती आढळतात. हायपो म्हणजे थायरॉईड ग्लँडचे फंक्शन्स नॉर्मलपेक्षा कमी होणं आणि हायपर म्हणजे थायरॉईडचे हॉर्मोन्स नॉर्मलपेक्षा जास्ती होणं, जास्ती प्रमाणात सिक्रेट होणं. बट युज्युअली जर आपण बघितलं पेशंट्समध्ये तर 80% पेशंट हे हायपोथायरॉईडचे असतात. त्यामुळे जेव्हा आपण थायरॉईड म्हणतो तेव्हा हायपोथायरॉईड असं एक गृहीतक धरण्यात आलं आहे. सो आज जेव्हा मी थायरॉईड आणि ओबेसिटी हा मुद्दा मांडणार आहे तेव्हा मला हायपोथायरॉईड असा अर्थ अभिप्रेत आहे. थायरॉईडचे पेशंट बऱ्याचदा विचारतात की डॉक्टर, थायरॉईडमुळे वजन वाढतं का? तर हो, 100% थायरॉईडमुळे वजन वाढतं. थायरॉईडचे जर का आपण फंक्शन्स बघितले तर थायरॉईडचे मुख्य कार्य आहेत metabolism, brain development, normal growth and development, bone health आणि फर्टिलिटी. जेव्हा जेव्हा थायरॉईडचे फंक्शन्स कमी किंवा जास्त होतात किंवा त्यात विकृती येतात तेव्हा ह्या ह्या अवयवांवर किंवा ह्या फंक्शन्सचे दुष्परिणाम बघायला मिळतात. थायरॉईडचं जे मुख्य काम आहे मेटाबॉलिझम, थायरॉईड हॉर्मोन्समुळे मेटाबॉलिझम कंट्रोल केले जाते. थायरॉईड हॉर्मोन्समुळे बेझल मेटाबॉलिक रेट कंट्रोलमध्ये ठेवला जातो. हायपोथायरॉईडमुळे हा त्रास किंवा हा रेट जो आहे BMR हा पूर्णपणे डिस्टर्ब होतो. शरीराचं मेटाबॉलिझम विस्कळीत होतं. लिव्हरवर त्याचे वाईट परिणाम होतात. लिव्हरमधून जे पाचक स्राव तयार व्हायला हवेत आणि त्यामुळे जे पचन सुरळीत व्हायला हवं ते होत नाही. अल्टिमेटली थायरॉईडचं जे मुख्य कार्य आहे की खाल्लेल्या अन्नातनं कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स, फॅट्स याचं मेटाबॉलिझम होऊन त्याचं एनर्जीमध्ये रूपांतर करणं, हे काम कुठेतरी बंद होतं किंवा ठप्प होतं, कमी पडतं. अल्टिमेटली पेशंटला bloating, gases, indigestion, weight put on होणं ही टेंडन्सी बघायला मिळते. दुसरी गोष्ट, थायरॉईडमध्ये वेट कमी होणं किंवा ओबेसिटी कमी करणं हे अवघड का असतं? कारण थायरॉईडमध्ये वाढलेल्या वजनासोबतच पूर्ण शरीरावर सूज देखील असते. जोपर्यंत शरीरावर सूज आहे तोपर्यंत वजन हे जास्तच असणार आहे.
त्यामुळे थायरॉईडच्या ट्रीटमेंटनी जेव्हा आपण पूर्ण अंगावरची सूज कमी करू आणि थायरॉईडसाठी आपण इथे जो TRDP नावाचा प्रोग्राम TATCमध्ये कंडक्ट करतो, TRDP आणि शेपअप असे दोन प्रोग्राम आपण हायपोथायरॉइडिझमसाठी इथे घेतो. TRDPमध्ये thyroid reactivation and detoxification program असा एक आपण घेतो आणि एक शेपअप नावाचा प्रोग्राम इथे आपण राबवतो. TRDPमध्ये थायरॉईड ग्लँड जी आहे ती रिॲक्टिवेट केली जाते. बऱ्याचदा पेशंट म्हणतात की डॉक्टर, आम्ही डाएट प्लॅन करतो आहोत, आम्ही खूप कमी खातो आहोत, बऱ्याचदा तर जेवण निम्म्यावर आलेलं असतं तरी देखील वेट पुट ऑन होत असतं. याचं कारण हेच की निष्क्रिय झालेली थायरॉईड ग्लँड जोपर्यंत तुम्ही पूर्ववत करत नाही तोपर्यंत तिचे सगळे व्यवहार किंवा त्यामुळे होणारं मेटाबॉलिझम, त्यामुळे होणारं फॅटचं एनर्जीमध्ये होणारं कन्व्हर्जन हे सगळं पूर्वीप्रमाणे होणार नाही. TRDPमध्ये आपण नेमकं तेच करतो. थायरॉईडला आपण रिॲक्टिवेट करतो, तिला पुन्हा पूर्ववत जी निष्क्रिय झालेली ग्रंथी आहे तिला पुन्हा कामाला लावतो, तिच्यापासून होणारे सिक्रिशन्स नॉर्मली तयार व्हायला लागतात. आणि डिटॉक्सिफिकेशन प्रोग्राम, यात शरीरात साचलेली घाण, दोष, मलसंचिती, फॅट डिपॉझिशन हे सगळं आपण स्टेप बाय स्टेप ग्रॅज्युअली काढून टाकतो. हे सगळं करण्यासाठी आपण TATCमध्ये पंचसूत्रीचा वापर करतो. TATCची ही पंचसूत्री काय आहे तर ह्यात आश्वासन, आहार, औषधं, निदान आणि पंचकर्म ह्या गोष्टींद्वारे आपण हळूहळू थायरॉईडला रिॲक्टिवेट करतो. तिचे फंक्शन्स पूर्ववत व्हायला लागले की हळूहळू मेटाबॉलिझम इम्प्रूव्ह होतं, वेट पुट ऑन होण्याची जी टेंडन्सी आहे ती थांबते, जे वाढलेलं वेट आहे किंवा जे साचलेलं फॅट आहे ते कमी व्हायला परिणामी मदत होते. थायरॉईडच्या पेशंटचा एक नेहमीचा ठरलेला प्रश्न असतो तो म्हणजे डॉक्टर, आम्ही डाएट करतो आहोत तरी वजन कमी का होत नाही? आता इथे मी आधी आयुर्वेदानुसार पथ्य आणि अपथ्य या दोन संकल्पना आधी सांगते. सामान्य भाषेत आपण नेमकं उलट म्हणत असतो. पथ्य सांगितलं डॉक्टरांनी किंवा जे बंद केलं आहे, जे वर्ज्य केलं आहे त्याला आपण सामान्य भाषेत पथ्य म्हणतो, पण तो चुकीचा शब्दप्रयोग आहे. ॲक्च्युली आयुर्वेदात जे सांगितलं आहे पथ्य म्हणजे ज्या फायद्याच्या गोष्टी आहेत किंवा ज्या खाल्ल्या पाहिजेत किंवा ज्या तुमच्या आजारासाठी चांगल्या आहेत, युजफुल आहेत. इन शॉर्ट पथ्य म्हणजे पथ म्हणजे रस्ता, मार्ग, मायक्रोसर्क्युलेटर्स, चॅनल्स, शरीरातले स्रोतस, ह्या गोष्टी ज्याच्यामुळे स्वच्छ राहतात, क्लीन राहतात, कुठेही साचून काही राहत नाही, सगळे अडथळे दूर होतात, अशा पदार्थांना पथ्यकर म्हणजे शरीरातल्या पथांसाठी हितकर असं म्हटलं जातं. आणि या उलट जे पदार्थ शरीरातले स्रोतस किंवा मायक्रोसर्क्युलेटर्स, चॅनल्स ब्लॉक करतात, शरीरात घाण साचायला मदत करतात, शरीरात क्लेद वाढायला, मलसंचितीला मदत करतात, त्याला अपथ्यकर असं म्हणतात. सो आपण TATCमध्ये पेशंटला प्रॉपर पथ्य की काय खायला हवं आणि काय खायला नको याचं व्यवस्थित मार्गदर्शन आपण देतो. त्यासोबत पंचकर्माने शरीरातली मलसंचिती, दोषसंचिती हे सगळं आपण घालवतो. त्यामुळे थायरॉईड आणि ओबेसिटी असलेल्यांनी ह्या चिकित्सेचा लाभ नक्की घ्यावा. स्पेशली ज्यांना हेरिडिटी आहे थायरॉईडची किंवा ओबेसिटीची किंवा एकत्रितपणे दोन्हींची, त्यांना रिस्क फॅक्टर खूप जास्त आहे. त्यामुळे अशा लोकांनी जरूर एकदा व्हिजिट द्यावी. TATCमध्ये हॉर्मोनल ट्रीटमेंटसाठी किंवा हॉर्मोन्सच्या विकृतीच्या आजारांसाठी कुठल्याही कृत्रिम हॉर्मोन्सवरून न देता नैसर्गिकरित्या शरीरातच ते कसे तयार होतील यावर भर दिला जातो. म्हणजेच हॉर्मोनल ट्रीटमेंटसाठी नॉन हॉर्मोनल ट्रीटमेंट मेडिसिन्स ज्या की कॉपीरायटेड आहेत, FDA approved आहेत, अशी ट्रीटमेंट आपल्याकडे दिली जाते. दुसरी गोष्ट अशी की ह्या सगळ्या ज्या मेडिसिन्स आहेत हे सगळे हे रिसर्च बेस्ड आहेत. अजून एक महत्त्वाचा मुद्दा असा की हे घ्यायला आणि बाळगायला सोपे आहेत, तुम्हाला कुठेही कॅरी करायला सोपे आहेत किंवा पॅलेटेबल आहेत, घ्यायला सहज सोपं असं हे सगळं आहे. यात काही मेडिसिन्स, मॅक्झिमम मेडिसिन्स कॅप्सूल फॉर्ममध्ये आहेत आणि चूर्णाचे सुद्धा आपल्या पारंपरिक पद्धतीला तिलांजली देत, युज्वली जर तुम्ही बघितलं की आयुर्वेद प्रॅक्टिशनर्सकडे कागदाच्या पुड्यांमध्ये चूर्ण दिले जातात, तसे न देता सुंदर असे छान छान सॅशे पर डे प्रमाणे करून ते सॅशे दिले जातात पेशंटला, चूर्णांचे देखील, आणि कॅप्सूल फॉर्ममध्ये मॅक्झिमम मेडिसिन्स दिले जातात, जे तुम्हाला खायलाही सोपं आहे आणि सोबत कुठे न्यायलाही सोपं आहे. तुम्हाला जर तुमची थायरॉईड हेल्थ जाणून घ्यायची असेल तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये थायरॉईड हेल्थ कॅल्क्युलेटर दिलं आहे, त्याचा वापर करा. तिथे जाऊन जी लक्षणं तुमच्या दिसता आहेत त्यावर क्लिक करा. तुम्हाला तुमचा थायरॉईडचा स्कोअर मिळेल, म्हणजे तुम्ही किती प्रोन आहात किंवा किती शक्यता आहे तुम्हाला पुढचे काही त्रास होण्याची, त्याचा एक अंदाज तुम्हाला येईल. आणि तुम्ही कुठल्याही TATCच्या म्हणजेच the Ayurvedic thyroid क्लिनिकच्या जवळच्या कुठल्याही शाखेला भेट देऊ शकता. धन्यवाद.